नमस्कार मित्रांनो, अठरा फेब्रुवारी रोजी दिवंगत अभिनेते राजा गोसावी यांचा स्मृती दिन. राजा गोसावी यांना कोण ओळखत नाही? त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रत्येक प्रेक्षकांच्या मनात आपलं अढळ स्थान निर्माण केलं आहे. मेकअप रूममध्ये चेहऱ्याला रंग लावत असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने राजा गोसावी यांचे दुःखद निधन झाले होते. चिमण्यांची शाळा, गंगेत घोड न्याल, येथे शहाणे राहतात, दोन घडीचा डाव, अवघाची संसार, डार्लिंग डार्लिंग या आणि अशा कितीतरी कलाकृतीतून सहज सुंदर अभिनयाचा ठसा उमटवला होता. विनोदाचा राजा अशी नावाप्रमाणेच त्यांची त्यांची या सिनेमासृष्टीत स्वतःची ओळख बनली होती. तर मित्रांनो, आपण दिवंगत अभिनेते राजा गोसावी यांच्या मुलीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या मुलीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. ज्येष्ठ अभिनेत्री शमा देशपांडे या राजा गोसावी यांच्या कन्या आहेत. राजा गोसावी यांची कन्या देखील ही प्रसिद्ध अभिनेत्री आहे. त्यांचे खरे नाव शर्मिष्ठा, पण त्या शमा हेच नाव आत्मसात करतात. गोठ, कन्यादान, हात सुनबाईचा भाऊ या मराठी मालिका चित्रपटासह त्यांनी हिंदी मालिका आणि चित्रपटात देखील काम केलेलं आहे. मराठीपेक्षा त्या हिंदी सृष्टीत चांगल्या गाजल्या आहेत. वडील नाटकातून काम करत तेव्हा ते शमाला सोबत घेऊन जात असत. अशातच बालपणीच शमा यांचाही अभिनय क्षेत्रातला प्रवास सुरू झाला होता. वडील राजा गोसावी यांच्यासोबत त्यांना रंगभूमीवर काम करता आलं. एखाद्या कलाकाराच्या अनुपस्थितीत ती भूमिका शमा यांना करायला मिळायची. दुर्दैवाने राजा गोसावी यांच्या निधनानंतर शमा यांना अभिनय क्षेत्रात प्रसिद्धी मिळत गेली. त्यांचे हे यश पाहायला वडील असायला हवे होते, ही खंत त्यांच्या कायम मनात राहिली आहे. शमा देशपांडे या सध्या स्टार प्लस वाहिनीवरील उडने की आशा या मालिकेमध्ये महत्त्वाची भूमिका साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिवंगत अभिनेते राजा गोसावी यांच्या कन्याबद्दल आणि त्यांच्या कारकिर्दीबद्दलची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.